कोण कितीही मोठ्या बापाचा असू द्या, मी मोडून दाखवीन. मी नेहमी महाराष्ट्राला सांगतो, ज्या गावच्या बोरी त्याच गावच्या बाभळी. एकतर मी कोणाच्या नादाला लागत नाही, पण कोणी जर माझ्या नादाला लागलं तर त्याला मी सोडत नाही. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पिंपरी चिंचवडमधून केलेलं विधान. या विधानाला काउंटर विधान आलं भोसरीचे भाजपा आमदार महेश लांडगे यांच्याकडून. अरे बघू तरी तुझ्यात किती ताकद आहे, गेलो आम्ही वाकड्यात, आता बघू काय करायचं ते. एवढं म्हणून महेश लांडगे थांबले नाहीत. त्यांनी अजित पवारांची नक्कल केली. अख्ख्या महाराष्ट्राला माहितीये, मी जर कोणाचं ठरवलं तर त्याचा कार्यक्रमच करतो. अरे तू कार्यक्रम करतोस तर आम्ही काय बांगड्या घातल्यात का, असं म्हणत सत्तर हजार कोटींच्या घोटाळ्याचा आरोप काढला. पोरानं वतनाची जमीन लुटली, जारांडेश्वर कारखाना यानं लुटला, असं म्हणत अजित पवारांवर टीका केली. टीका करताना महेश लांडगे एकेरीवर आले. त्यांनी अजित पवारांचा एकेरी उल्लेख केला आणि ठिणगी पेटली. जो एकेरीवर येतो, जो आवाहन देतो, त्याला अजित पवार सोडत नाहीत. हा अजित पवारांचा इतिहास. त्यात महेश लांडगे यांना कधीकाळी अजित पवारांनीच उभं केलं, त्यामुळे या आव्हानाला धार वेगळी आहे. या आव्हानात खेळ बिघडण्याची शक्यता आहे, कारण अजित पवार इरेला पेटलेत. इरेला पेटलेले अजित पवार महेश लांडेंचा कार्यक्रम करणार का? एका आव्हानामुळे पिंपरी चिंचवडची फिल्डिंग कशी बदलू शकते, पाहुयात या व्हिडिओमधून. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत सुरुवातीपासूनच महेश लांडगे विरुद्ध अजित पवार या सामन्याला धार चढली होती. त्यात लांडगेंनी थेट एकेरी उल्लेख केला आणि हा सामना तापला. महेश लांडगेंच्या एकेरी उल्लेखावर अजित पवार म्हणाले, तो मोठा नेता आहे, मोठ्या नेत्यानं छोट्या नेत्याला एकेरीच बोलायचं असतं. तो मोठा असल्यामुळे अजित पवार त्याला चिल्लर वाटतोय. या उपहासावर सगळेजण हसले, पण अजित पवारांनी फासे फेकायला सुरुवात केली आहे. मुळात सध्याच्या महानगरपालिका निवडणुकीत अजित पवारांवर भाजपचे बरेच नेते टीका करत आहेत. पुण्यापुरतंच बोलायचं झालं तर चंद्रकांत पाटील आहेत, मुरलीधर मोहोळ आहेत, पण या नेत्यांचं राजकारण स्वतंत्र आहे. महेश लांडगे मात्र काँग्रेसमधून राष्ट्रवादीत आले. त्यांना नगरसेवक पद ते स्थायी समितीचे अध्यक्षपद देण्यात मोठा वाटा अजित पवारांचा. साहजिकच लांडग्यांचं राजकीय करिअर अजित पवारांनी उभं केलं. पण त्याच लांडग्यांनी मी काय भीतो का? अरे तुझ्यासमोर, तुझ्या पक्षासमोर निवडणूक लढवली, अपक्ष जिंकून आलो, तू काय करतो बघू, असं म्हणत अजित पवारांचाच थेट एकेरी उल्लेख केला. साहजिकच इतरांनी टीका करणं वेगळं, ज्यांना उभं केलं त्या महेश लांडगेंनी टीका करणं अजित पवारांसाठी वेगळं. इरेला पेटण्याचं कारण हे सगळं सांगितलं. काय घडलं हे समजून घेण्यासाठी त्याच्या पुढचा पिक्चर आहे फिल्डिंगचा. पहिला डाव महेश लांडगेंनी खेळला. त्यांनी राष्ट्रवादीमधल्या ताकद असलेल्या नेत्यांना आपल्याकडे घेतलं, त्यांना तिकीट मिळवून दिलं. पिंपरी भोसरी पट्ट्यात लांडगे, चिंचवडमध्ये जगताप विरुद्ध अजित पवार अशी आखणी झाली. भूमिपुत्रांचा अभिमान नको, बारामती नको, भानामती नको हे मुद्दे लांडगेंनी पुन्हा चर्चेत आणले. पण लांडगे एकेरीवर आले आणि अजित पवारांनी ठेवणीतली अस्त्र बाहेर काढली. चर्चेत आणलेल्या मुद्द्यांना आणखी धार दिली. कार्यक्रम करण्याचा पॅटर्न सुरू केला. आता अजित पवार महेश लांडगे यांचा कार्यक्रम करू शकतात असं म्हणायचं पहिलं कारण म्हणजे भ्रष्टाचाराचा मुद्दा.
दोन हजार सतरामध्ये पिंपरी चिंचवडमधून अजित पवारांची सत्ता गेली, तेव्हा चर्चेत होता विठ्ठल मूर्ती भ्रष्टाचाराचा मुद्दा. हा मुद्दा भाजपने इतका चर्चेत आणला की थेट सत्तापलट झाला. अर्थात त्यासाठी राष्ट्रवादीमधूनच घेतलेला नेत्यांचा पाठिंबासुद्धा महत्त्वाचं होतंच. आता महेश लांडगे यांनी सत्तर हजार कोटींच्या आरोपांचा मुद्दा चर्चेत आणला खरा, पण आरोप झाले आणि तुम्ही भाजपत आला असं म्हणत भाजपच्याच पायावर कुऱ्हाड मारून घेतली. पण त्या पलीकडे जाऊन अजित पवारांनी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेतल्या भ्रष्टाचाराच्या आरोपांना लावून धरले. भटक्या कुत्र्यांची नसबंदी करण्याच्या कामात पैसे खाल्ले. आशिया खंडातली सर्वात श्रीमंत महापालिका होती, यावर कर्ज आहे. महापालिकेच्या ठेवी बुडवल्या, कॉन्ट्रॅक्टरची रिंग करून भ्रष्टाचार करतात, हे पाप कोणाचं असं म्हणत अजितदादांनी महेश लांडगेंना थेट टार्गेट केलं होतं. पण महेश लांडगे यांनी अजित पवारांवर एकेरी टीका केली आणि अजित पवारांची यंत्रणा ॲक्टिव्ह झाली. रुपाली ठोंबरे यांनी तुम्ही चिंचवड देवस्थानच्या पुजाऱ्यांच्या डोक्याला गण लावून त्या जागेवर घर बांधलं, तुमच्यावर भंगार चोरीचे आरोप झाले, तुम्हाला संभाजीनगरमधून पोलिसांनी मुटकुळ करून आणलं होतं, तेव्हा पांघरून घालायला अजितदादाच होते असं म्हणत महेश लांडगे यांच्यावर टीका केली. पण या सगळ्यात स्वतः अजित पवारांनी भ्रष्टाचाराचा मुद्दा प्रचंड हायलाईट केला, ज्यात मेन घाव होता तो शीतलबागच्या पाचरी पुलाचा. भोसरीतल्या आमदारांच्या कार्यालयाजवळ शीतलबाग पाचरी पुलाचं काम सुरुवातीला सत्तर लाखाला दिलं होतं, पण तो पूल पूर्ण होईपर्यंत सात कोटीपर्यंत खर्च कसा जातो? या पुलावरून एक माणूस जात नाही, त्यातून कोणाचं भलं झालं हेही बघितलं पाहिजे, अशी टीका अजित पवारांनी केली. आता महेश लांडगे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या स्थायी समितीचे अध्यक्ष असताना त्यांच्या ऑफिससमोर या पुलाचं काम झालं होतं. या कामावरून त्यांच्यावर बरेच आरोप करण्यात आले. या आरोपांमुळेच त्यांनी भाजप प्रवेश केला अशी टीकासुद्धा त्यांच्यावर झाली. अजित पवारांनी पुलाचा मुद्दा, नशरी कन्स्ट्रक्शन कंपनीची उलाढाल, उदळवाडीचं पाडकाम, सीसीटीव्ही घोटाळा, टीडीआर, एसआरएचा घोटाळा असे अनेक प्रश्न उपस्थित केले आणि भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावर लांडगेंना आणि पर्यायानं भाजपला घेरलं. आता याच मुद्द्यावर मागचं इलेक्शन घुमलं होतं, त्यामुळे हा मुद्दा लांडगेंची फिल्डिंग सेट करू शकतो. त्यात महेश लांडगेंचं होम ग्राउंड असलेल्या भोसरीत अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांनी बैठकांचं सत्र सुरू केलंय. त्यामुळे इथेही अजित पवार महेश लांडगेंना जड जाऊ शकतात. अजित पवार महेश लांडगेंचा कार्यक्रम करू शकतात असं म्हणायचं दुसरं कारण म्हणजे गावकी भावकीचं राजकारण. पिंपरी चिंचवडमधल्या दोन्हीकडच्या उमेदवारांवर नजर मारली तर वाल्हेकर, भालेकर, काटे, लांडे, चिंचवडे, बारणे, ढोरे, शितोळे, जगताप असे अनेक भावकीतले लोक एकमेकांच्या विरुद्ध उभे आहेत. स्थानिक पत्रकार सांगतात, इथं गावकी भावकी काय ठरवते हे महत्त्वाचं असतं. जर एकाला पाठिंबा द्यायचा निर्णय झाला तर एक गठ्ठा मतदान त्याला होतं. आता या गावकी भावकीवर उमेदवारांचा प्रभाव असतो. अनेकदा बेरजेचं आणि सहमतीचं राजकारण केलं जातं, पण त्यापेक्षा मोठा फॅक्टर असतो सत्तेचा. आता सत्ता भाजपच्या हातात आहे, अजितदादा सुद्धा सत्तेतच आहेत की त्यामुळे जोर दोन्हीकडून लागणार. पिंपरी चिंचवडमधली गावकी भावकीची गणितं भाजपनं नव्यानं जुळवून घेतली आहेत, पण इथं जुना होल्ड अजित पवारांचा, कारण गावकी भावकीतल्या कित्येक नेत्यांना पिंपरी चिंचवडच्या मेनस्ट्रीम राजकारणात आणायचं काम अजित पवारांनी आपल्या सत्ता काळात केलेलं. त्यामुळे हा फॅक्टर वन साईड घड्याळाकडे फिरला तर कमळाची अडचण होऊ शकते आणि घड्याळाच्या चाव्या त्या पद्धतीनं फिरवण्यासाठी अजित पवारांनी मॅन टू मॅन मार्किंगला सुरुवात केली आहे. त्यात महेश लांडगे यांच्या एकछत्री अंमलाबद्दल भाजपच्याच अंतर्गत गोटात नाराजी असल्याच्या चर्चा अनेकदा होत असतात.
हे नाराजीचं लोण काही प्रमाणात गावकी भावकीमध्येही पसरलं तर महेश लांडगेंची पकड सुटू शकते. आता हे डॅमेज टाळण्यासाठी लांडगेंनी नको बारामती नको भानामती असं म्हणत भूमिपुत्रांचा मुद्दा हायलाईट केला असला तरी आपल्या काळात आपण पिंपरी चिंचवडचा कायापालट केला, भाजपच्या काळात भ्रष्टाचार झाला, या लाईनला अजित पवारांना काउंटर करणं भाजपला तितक्या ताकदीने जमत नाहीये. कारण स्थायी समितीचे अध्यक्ष असताना भाजपच्या नितीन लांडगे यांना भ्रष्टाचाराच्या प्रकरणात अटक झाली होती. त्यामुळे भाजप या ट्रॅपमध्ये स्वतःच अडकू शकते. आणि इथेच गावकी भावकी सोबतच स्थलांतर करून पिंपरी चिंचवडमध्ये स्थायिक झालेले मतदार पिंपरी चिंचवडच्या विकासाच्या मुद्द्यावर आपल्याकडे खेचून घेण्याचा प्रयत्न अजित पवार करताना दिसू शकतात. अजित पवार महेश लांडगेंचा कार्यक्रम करू शकतात असं म्हणायचं तिसरं कारण म्हणजे अजित पवारांनी जोडलेल्या बेरजा. इथं अजित पवारांनी शरद पवारांशी जुळवून घेतलं. पुण्यातल्या युतीच्या फक्त चर्चा होत्या तेव्हाच पिंपरी चिंचवडमधली युती नक्की झालेली. मुळात इथं शरद पवारांना मानणारा वर्ग आहे. पवारांचा तो कनेक्ट तिथून हललेला नाही. त्यात आझम पानसरे यांना सक्रिय करत अजित पवारांनी मुस्लिम मतांची पेरणी केल्याची चर्चा आहे. महेश लांडगे यांच्या आक्रमक हिंदुत्ववादी भूमिकेमुळे मुस्लिम मतं भाजपपासून लांब गेली आहेत. पण अशावेळी आझम पानसरे यांना मानणारा मोठा वर्ग असल्यानं ते मुस्लिम समाजातलं वारं एक हाती फिरवू शकतात. विलास लांडे सुद्धा प्रचारात ॲक्टिव्ह आहेत. त्यांनाही महेश लांडगे यांच्यासोबतचा जुना हिशोब पूर्ण करायचा आहे. त्यामुळे महेश लांडगेंनी अजित पवारांची माणसं आणि नेते आपल्याकडे घेतले असले तरी जुने प्लेयर पुढे आणून अजित पवारांनी एक पाऊल पुढे टाकलंय, जे रोखणं महेश लांडगेंच्या समोरचं आव्हान आहे. थोडक्यात काय तर अजित पवारांचा एकेरी उल्लेख करून महेश लांडगेंनी अजित पवारांना ट्रिगर केलंय. त्यामुळे आता पिंपरी चिंचवडमध्ये अजित पवार इतिहासाची पुनरावृत्ती करतात की महेश लांडगे विजयाची गदा उचलतात, हा निकाल बघण्यासारखा असेल. कारण वस्त्र बदललेत, गुरु बदललेत, सामना एकेरी पटावर आलाय. याबद्दल तुम्हाला काय वाटतंय ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण आणि राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या महाराष्ट्राची बातमी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.